आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
Vidarbha आणि कोकणातील काही भागात जोरदार पाऊस पडतोय. मराठवाड्यातही काही ठिकाणी पावसाने हजेरी लावली आहे. हवामान विभागाने पुढील 5 दिवस विदर्भ, कोकण, मराठवाड्यातील काही जिल्हे आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिलाय. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा म्हणजेच मान्सून ट्रफ आपल्या सर्वसाधारण जागेवर आहे. मान्सूनचा ट्रफ बिकानेर, जयपूर, दातिया, सिधी, असनमोल, कोलकाता ते पूर्व आग्नेय बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय आहे. ईशान्य मध्य प्रदेश आणि परिसरावर 1.5 किलोमीटर उंचीवर चक्राकार वारे वाहत आहेत. तर पश्चिम बंगालच्या उत्तरेकडील सरीसरावर चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. तसंच ईशान्य अरबी समुद्र ते ईशान्य बंगालच्या उपसागरादरम्यान कमी दाबाचा पट्टा आहे. हा पट्टा उत्तर गुजरात ते छत्तीसगड, झारखंड दरम्यान आहे. विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने पुढील 5 दिवस जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलाय. त्यातही पूर्व विदर्भात पावसाचा जोर अधिक राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात रविवारी आणि सोमवारी काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. इतर जिल्ह्यांमध्ये पुढील 5 दिवस जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकणातील सर्वच जिल्ह्यांमध्येही पुढील 5 दिवस काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावरही जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड आणि बीड जिल्ह्यात शनिवार, रविवार आणि सोमवारी काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर इतर जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.